नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अनंत चतुर्दशी व्रताची कथा. हे व्रत युधिष्ठिराने केलं होतं आणि त्याचं फळही मिळालं. कथा पुढील प्रमाणे. पांडव वनवासात असताना श्रीकृष्ण पांडवांना भेटायला गेले तेव्हा त्यांनी कृष्णाला हात जोडून प्रार्थना केली, आम्ही काय केलं म्हणजे आम्हाला आमचं गेलेलं राज्य परत मिळेल. सर्व बांधवांनी व द्रौपदीने कृष्णाला विचारलं. त्यावेळी कृष्ण पांडवांना म्हणाले, तुमचं गेलेलं वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो. ते व्रत केल्यावर तुम्हाला तुमचं वैभव परत मिळेल. अनंत व्रत अत्यंत श्रेष्ठ व प्रभावी आहे. हे व्रत तुम्ही करा. अनंत म्हणजे शेषशाही विष्णू, तेच माझं मूळ रूप आहे. श्रीकृष्ण सांगू लागले, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला हे व्रताची पूजा करावी. याची एक कथा आहे. ही कथा कृतयुगातील वसिष्ठ गोत्री सुमंतू नावाचा एक ब्राह्मण होता. भृगकन्या दीक्षा ही त्याची पत्नी होती. त्यांना एक कन्या झाली. तिचं नाव सुशीला. दुर्दैवानं सुशीला अगदी लहान असताना सुमंतूची पत्नी दीक्षा मरण पावली. सुशीला अगदी नावासारखीच होती. ती घरातील सर्व कामे अगदी व्यवस्थित मनपूर्वक करत असे. सुमंतूची पत्नी गेल्यामुळं त्याची श्रोतकर्म थांबली होती. म्हणून त्याने दुसरा विवाह करून दुसरी पत्नी घरी आणली. तिचं नाव कर्कशा. ती अगदी नावासारखी होती. दुष्टबुद्धीची होती. ती सतत भांडण करत असे. सुशीला तिची सावत्र मुलगी. ती सुशीलाचा छळ करायची. सुशीला आता उपवर झाली. सुमंतूला तिच्या लग्नाची काळजी वाटू लागली. सावत्र आई तिचा छळ करत होती. आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरं होईल असं त्याला वाटलं. तसा योग जुळून आला. एके दिवशी कौंडिन्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंतूच्या घरी आला व त्याने सुशीलाला पाहिलं. तिला मागणी घातली. सुमंतूला कौंडिन्य जावई म्हणून पसंत पडला. त्या दोघांचा विवाह झाला. कन्येच्या प्रेमापोटी लेकीला आणि जावायला सुमंतूने घरी ठेवून घेतलं. आषाढ श्रावण 2 महिने गेले. कौंडिन्याला सासरवाडीत राहणं पसंत नव्हतं. आपण आता दुसरीकडे राहावयास जावं असं त्याने ठरवलं. जाण्याचा दिवस आला. सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला, कन्या आणि जावई जात आहेत, त्यासाठी आज काहीतरी गोडधोड कर. कर्कशा संतापली. काही न बोलता ती घरात गेली व दार बंद करून स्वतःला कोंडून घेतलं. सुमंतूला फार वाईट वाटलं. त्यानं स्वयंपाकघरात शोधाशोध केली. त्याला पीठ सापडलं. तेवढंच आपल्या मुलीला दिलं आणि कन्या जावायला निरोप दिला. दुपारच्या वेळी कौंडिन्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली. नदीच्या तीरावर ते थांबले. कौंडिन्य अनुष्ठानासाठी गेला. सुशीला तेथे बसून राहिली. काही स्त्रिया तिथे पूजा करत होत्या. त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या. निरनिराळ्या कलशांची पूजा त्या करत होत्या.
सुशीलानं त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारलं, ही कसली पूजा आहे, याचा विधी काय आहे, मला याविषयी सांगा. त्यांनी सांगायला सुरुवात केली. अनंत चतुर्दशीला अनंताची पूजा करायची असते. याला अनंत चतुर्दशी व्रत म्हणतात. ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारची सुखसमृद्धी प्राप्त होते. अनंत स्वरूप भगवान विष्णूची आपल्यावर कृपा होते. पूजा विधी म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत रूपे श्री विष्णूची पूजा करायची असते. हे कौटुंबिक व्रत आहे. 7 फण्यांचा अनंत नागाची प्राणप्रतिष्ठा करून त्याच्यापुढे अनंत दोरक ठेवायचा, त्याची पूजा करायची. चौरंगावर गंगेचा यमुनेचा कलश ठेवायचा, पूजा करायची. चतुर्भुज विष्णूचं ध्यान करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. ग्रंथ नियुक्त दोरे दोन्ही कलशावर ठेवून पुरुषसूक्त मंत्र आणि त्याची पूजा करायची. यानंतर पूजेत 14 या संख्येला फार महत्त्व आहे. नैवेद्याला 14 लाडू, करंजा हे पदार्थ असावेत. हे व्रत किमान 14 वर्ष करायचं. 14 वर्ष झाल्यावर या व्रताचं उद्यापन करायचं. त्यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात, सर्व सुख समृद्धी प्राप्त होते. अनंत स्वरूपात भगवान विष्णूची आपल्यावर पूर्ण कृपा होते. या व्रताची माहिती सांगून त्या सुशीलाला म्हणाल्या, आज अनंत चतुर्दशी आहे, तू आजच आमच्याबरोबर हे व्रत कर. नारायणाची कृपा तुझ्यावर होईल, तुझी मनोकामना पूर्ण होईल. त्या स्त्रियांसमवेत भक्तिभावानं तिनं पूजा केली. पूजा झाल्यावर सुशीला आणि कौंडिन्य पुढे निघाले. पुढे त्यांना अमरावती समान नगर लागलं. अनेक लोक त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. स्वामी, तुम्ही तपोनिधी आहात, त्या नगराचा राजा तुम्ही आहात. त्या दोघांना सन्मानपूर्वक एका वैभवसंपन्न राजप्रासादात नेलं. अनंत पूजेच्या प्रभावानं त्यांना वैभव प्राप्त झालं. एके दिवशी कौंडिन्यने सुशीलेच्या हातावरील अनंत धोरण पाहिला व तिला विचारलं, हातावर तू काय बांधलं आहे? सुशीला म्हणाली, हा अनंत आहे. मी अनंत चतुर्दशीचं व्रत केलं, त्यामुळे आपल्याला सुख समृद्धी प्राप्त झाली. कौंडिन्याला राग आला. तो म्हणाला, सुख समृद्धी माझ्या कष्टानं, ज्ञानानं, खडतर तपश्चर्येनं मिळालं. असं म्हणून त्यानं तो अनंत हिसकावून घेऊन अग्नीत टाकला. अनंताचा अपमान झाला. कौंडिन्याची सगळी संपत्ती नष्ट झाली. चोरांनी सगळी संपत्ती चोरून नेली. सुशीलाला दुःख झालं. प्रत्यक्ष नारायण भेटल्याशिवाय पाणी घेणार नाही असा तिनं निश्चय केला. सुशीला आणि कौंडिन्य रानावनात भटकू लागले. कौंडिन्याला पश्चाताप झाला. अनंताला शोधण्यासाठी त्याचा धावा करत तो फिरू लागला. तुम्हाला अनंत कुठे दिसला का? प्रत्येक जणाला विचारू लागला. कौंडिन्याला एक आम्रवृक्ष दिसला. वृक्षावर खूप फळं होती, पण एकही पक्षी तिथे फिरकत नव्हता.
तू भगवान अनंताला पाहिलं का? वृक्ष नाही म्हणाला. तुम्हाला त्याचं दर्शन झालं तर त्याची माझ्यासाठी क्षमा मागा. पुढे त्याने एका बैल दिसला. त्याच्या पुढे भरपूर चारा होता, पण त्याला खाता येत नव्हतं. तू अनंताला पाहिलं का असं कौंडिन्याने विचारलं. नाही असं उत्तर दिलं. पुढे त्याला दोन सरोवर दिसली. त्यातलं पाणी कोणीच पित नव्हतं. सरोवर म्हणालं, आम्ही अनंत पाहिला नाही. तुम्हाला भेटल्यास आमच्याकडे प्राणी येत नाहीत ही परिस्थिती देवाला सांगा असं सांगितलं. पुढे गेल्यावर त्याला एक गाढव व हत्ती दिसला. ते दोघे नुसतेच उभे होते. कोणी काही बोलत नव्हतं. कौंडिन्य दुःखी कष्टी झाला. जमिनीवर पडून शोक करू लागला. अनंत अनंत हाका मारू लागला. त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान अनंताला त्याची दया आली. तो ब्राह्मण रूपानं तिथे प्रकट झाला. कौंडिन्यानं त्याच्या पायावर डोकं ठेवलं आणि विचारलं, तुम्ही तरी अनंताला कुठे पाहिलं आहे का? त्यावेळी मीच तो अनंत, ब्राह्मण म्हणाला. आणि त्या क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तिथे प्रकट झाले. कौंडिन्याला त्याचं गेलेलं सगळं वैभव परत दिलं आणि त्याला वर दिला, तू धर्मशील होशील, तुला कधीच दारिद्र्य येणार नाही, वैकुंठ लोकात राहशील तू. श्रीकृष्ण म्हणाले, भगवान अनंत विष्णूनं कौंडिन्याला असा वर दिला होता. तेव्हा आपण वाटेत पाहिलेला आम्रवृक्ष, बैल, दोन सरोवरे, गाढव, हत्ती यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती आणि त्यांनी क्षमा मागितली ती का असं विचारलं असता विष्णूनं त्याला त्या प्रत्येकाचं स्वरूप समजावून सांगितलं. आम्रवृक्ष हा गतजन्मीचा विद्वान ब्राह्मण होता. त्याला ज्ञानाचा गर्व होता. त्यानं कुणालाही विद्यादान केलं नाही, म्हणून त्याची ज्ञानफळं कडू झाली. त्यामुळे कुणीही पक्षी येईनासं झालं. बैल गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस होता. त्यानं बरेच दान केलं होतं, पण त्याला त्या दानाचा गर्व होता. त्यामुळे त्याच्या पुढं गवत असतानाही त्याला ते खाता येत नव्हतं. ते दोन सरोवरे दिसली त्या दोन्ही बहिणी होत्या. ती दोघी बहिणी एकमेकींना दान देत असत. त्यांच्या संपत्तीचा इतरांना काही उपयोग नाही, म्हणून त्या सरोवराचं पाणी पिण्यासाठी कुणीही येत नाही. तू सुद्धा तुझ्या ज्ञानाचा गर्व केला, सुशीलाच्या श्रद्धेला तुच्छ मानलं, यामुळं तुला हे दुःख भोगावं लागलं. आता तुला पश्चाताप झाला म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो. आता तू घरी जा, तुला सर्व सुखांचा लाभ घेता येईल. मरणानंतर तू नक्षत्रात पुनर्वसू नावाचं नक्षत्र आहे, त्यात चिरकाल निवास करशील. त्यांना आनंद वैभव प्राप्त झालं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.